माझा दात पाडला तरी याचं मन समाधान होत नाही. आता बोलतो तुझा दुसरा दात पाडल. येच तू मा दात पाडा ये. तू मा एक दात पाडला ना, मी तर पुरे बत्तीस दात पाडला आता येच. हं? किती ना माणूस स्वार्थी राहतोय. जर दोन त्याला जर पोरांची काळजी नाही, पोरांना जन्म द्यायचा कशी करील एखादी बाई? लगे या माणसाला विचार नाही हा. याला जर खरंच लेकरांची गरज असती तर याने मला असं हळहळ करून मारलं असतं का? मी आले असते का घर सोडून? हां, तोंड दाबू दाबू मारायचा. असं वाटायचं मी म मेले तर उद्या मग पोरीचं काय. आणि आता आले इकडं पण सुखान राहतो ते शंभू गपणार आहे. अवघड आहे बाईचं आयुष्य खरंच. दोन लेकरांना घेऊन कशी राहते ना मग मनाला माहीत. कधी कधी रात्रीशी उठून रडत बसते. पोरांना घेऊन राहणं सोपं नाही माहिती का? टेन्शन येतं. घर भाडं भरायचं कशी करणार, घरात खायला आणायचं, घर भाडं भरायचं, याला काहीच विचार नाही. आता हा फोन करून तिकडून मला धमक्या देतो, दिसली तर तुला मारून टाकल. म्हणतो मी तुला शोध घेईल, तुला मारल. मला जर उद्या काय झालं तर हाच जिम्मेदार राहील. मी कामाला तर जातेच, पण मग घरात बसून असं काय काम करता येईल मला नक्की आयडिया द्या. मुलांना घेऊन करता येईल येईल असं काम. कसं आहे ना, पोरला पण शाळेत नेऊन सोडायला लागत अकरा वाजता. त्याच्यानंतर कामाला जाते, पण मग नाही का दिवसभर वापस.